महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो टँकर्स आणि बस वाहतूक महासंघाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेत सरकार दरबारी वाहतूक क्षेत्रांशी निगडीत विविध समस्यांचे निराकरण करण्याची मागणी केली गेली. महासंघाने इशारा दिलाय की जर सरकारने या प्रमुख मागण्यांना मान्यता दिली नाही तर ते आंदोलन करतील.
तर त्याचे प्रश्न हॅलो हॅलो तर ते जे प्रश्न आहेत निगडीत, तर ते किती सोडवतात त्याच्यावर बसून आम्ही आता निवेदन देणार आहे. शेवटी काय बघा, ते त्यांच्या शेवटी आम्ही काय त्यांना फोर्स करू शकणार नाही की तुम्ही हे सोडवायलाच पाहिजे. त्यानंतर पुढची भूमिका आम्ही घेणार. विश्लेषण म्हणजे
आता तो सरकारचा प्रश्न आहे, त्यांनी कसा सोडवायचा तो प्रश्न त्यांनी करायचा.
साहेब, ई चलनच्या बद्दल काय म्हणणं आहे?
ई चलन हे म्हणजे अन्यायकारक आहे, कारण काय ह्याच्यावर सुनवाई नाही. आणि आजकाल काय झालं, आत्ता जे आले ना मुख्यमंत्री, त्यांनी एक केलं की आदेश दिला की मागून पुढून कॅमेरा मारायचे ते बंद करा, पण अजून पण चालू आहे. ते करतात, काय करतात, आता त्यांचा कोटा पुरा व्हायचा नसेल ते मागून संध्याकाळी बसतात, मग ज्यांना त्यांना पाठवतात ते इथे गाडी पकडली आणि आणि त्याच्यानंतर ते करतात. पण तो कसं आहे, आज एक ड्रायव्हर माणूस तुम्ही सांगा, एक हजार रुपये कमवणारा माणूस आहे, तो दीड दोन हजार रुपये अडीच हजार कमी, पहिला पाचशे रुपये, दुसरा दीड हजार रुपये, त्यानंतर परत गेला की दीड हजार रुपये. आणि काय फक्त घेतात नो पार्किंग, सिग्नल जम्पिंग हा एक आहे, आणि ऑब्स्ट्रक्टल टू पब्लिक. आता तुम्ही सांगा, सिग्नलच्या घरा पुढे आलं कुठे ऑब्स्ट्रक्शन होणार आहे? किंवा पार्किंगच्या जागेत लागलेली आहे गाडी, जर ती पुढे मागे झाली तर ऑब्स्ट्रक्शन कुठे होतात? तुम्ही अर्धे चलन बघाल तर ऑब्स्ट्रक्शन पब्लिक येते. बघा, महत्वाचे आता मी सांगू शकत नाही, कारण इथे सर्वच प्रश्न ई चलन आहे.
ई चलनचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे.
शहरामध्ये महत्वाचा मुद्दा सध्या मुंबई शहरामध्ये सध्या महत्वाचा मुद्दा ई चलन आहेच मोठा. तर ई चलनचा पाचशे रुपये चलन एक एकदा पडलं की नंतर पंधराशे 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 एका एका गाडीवर पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास हजारचे चलन आहेत, गाड्या रस्त्यावर उभ्या आहेत. आता हा वाहतूकदार कुठून भरणार? दुस- दुसरा मुद्दा पार्किंग. जर मुंबईमध्ये पार्किंगची व्यवस्था नसेल तर हा वाहतूकदार कुठे गाड्या उभ्या करणार? आज दया आमची परिस्थिती आहे, आमच्या गाड्या नाक्यावर कुठे उभ्या असतात, पण त्या नाक्यावर आम्हाला लिगली आम्ही त्यांच्याकडे नाका मागतोय तरी सुद्धा आम्हाला देत नाही की आम्ही देऊ शकत नाही म्हणतात. मग जर गव्हर्नमेंट जर हा वाहतूक व्यवसाय आहे ही जगातली महाराष्ट्र भारतातली मोठी इंडस्ट्री आहे, मग त्याची व्यवस्था करणं हे गव्हर्नमेंटचं कर्तव्य आहे की नाही? आणि हा
ट्रक टेम्पो.
प्रत्येक संघटनेने पाठपुरावा केलेला आहे, पण आम्हाला काय सांगितलं जातं की जसे रिक्षा स्टँड आहेत तसे आम्ही म्हणतो की आम्हाला टेम्पो स्टँड द्या. जास्त मुंबई शहरामध्ये टेम्पो आहेत, टेम्पो व्यवसाय जास्त आहे, तर ते का म्हणतात रिक्षाप्रमाणे आम्ही तुम्हाला? हा सांगा.
म्हणजे रिक्षा, टॅक्सी इसेन्शियल सर्व्हिसमध्ये त्यांनी कायदा केलेला आहे, त्यामुळे त्यांना टॅक्सी आम्ही तोच मागतो की आमचे पण इसेन्शियल सर्व्हिस करा. कारण धान्य, दूध सकाळी सकाळी गाड्या येतात, ते अजून कायदा तो मान म्हणजे करतच नाही ते. आणि इसेन्शियल सर्व्हिस जर डिक्लेअर केलं तर गव्हर्नमेंटला नियमाप्रमाणे सर्व द्यावं लागणार आहे.
मुंबई बरं ते
सरकारने विचार करायचा लवकर झाला आहे, सरकार विचारच नाही करत आहे.
असं बघा, कसं असतं बघा.
ही बाब तर त्यांना कळत नाही काय? इसेन्शियल सर्व्हिसची सरकार करतात ना काम, पण त्यांच्यासाठी त्यांनी पण सोय करणं विचार करणं
पोलीसवाले हप्ते घेऊन
आता
जरुरी आहे ना.
पार्किंग देतात गाड्या.
तुम्ही सांगा, बिल्डरला एफ एस आय सर्व देताय, पण त्यांना काय देताय ऑर्डर की एखाद्या तुम्ही तुम्ही त्यांना द्या म्हणून तिथे
हा, पोलीस डिपार्टमेंट फोटो काढतात आणि त्यांचेच पैसे घेतात, वर पण पोचत पण नाही ते पैसे. स्वतः पोलीस डिपार्टमेंट सांगतात, ऍडजस्टमेंट करतात.
महिन्याचे हप्ते घेतात.
H S R P number plate संदर्भात.
की दुसरं आम्ही बघा किती अपघात आणि किती चोऱ्या झाल्या ते पहिले सरकारने दाखवा की त्याच्यामुळे एच आर एस मध्ये गव्हर्नमेंट लोकांना फायदा होणार आहे. तुम्ही एक काय माहिती गव्हर्नमेंट असं आहे की आता बोलू नाही, गडकरी साहेब बाहेर जातात आणि तिथे आणतात आणि इथे इम्प्लिमेंट करतात, पण त्यांची एवढी सिस्टम नाही ना की ती सिस्टम इथे ऍप्लिकेबल करू शकतात. आता ही प्रणाली चालू केली तुम्ही बोलतात, ही प्रणाली महिन्यातून पाच वेळा हे असते, डाऊन असते, लोक लाईन लागतात. जर तुम्ही जर एवढं सक्षम आहे तर तेवढे करा ना. आणि ट्रान्सपोर्टर बिचारा गरीब आहे, त्याला लिहिता समजा आतापर्यंत दहावी झालं, आता वेल एज्युकेटेड येत आहेत, त्यात आमच्या लाईन मध्ये येत नाही. आता आता काल गडकरी साहेबच बोलले बावीस लाख ड्रायव्हर आता शॉर्टेज व्हायला लागले इंडियामध्ये पुरे. म्हणजे कुणाचं अपयश सांगा ना, सरकारचं आहे का आमचं आहे? तुम्ही सांगा आता लायसन ऑनलाईन केले, रस्त्यापासून लायसन मिळते. सजेशन आहे ज्या तुम्ही सिस्टम हे करताय, आता तुम्ही नवीन व्हेकल करताय, सर्व करताय, त्याच्या पुढे हे केल्यानंतर की तुम्ही योग्य धरण करा की आता रोड केले, कुठे फक्त रोड चांगले केले आम्ही मानतो, तिथे सिस्टम काय? आणि समुद्रीला मी जाऊन आलो, मुंबईवरून गेलो, आता इगतपुरीच्या पुढे गेलो, शिर्डीपर्यंत गेलो, कुठे सुविधा नाही. मी रस्त्यात उद्या काही ऍक्सिडेंट काही झालं, शेवटी पाच पदरी चार पदरी केलाय, रात्रीचा ड्रायव्हर का झोपला, एकदम सरळ केला त्याला दिसत नाही, दिवस कॉन्स्टंट ड्रायव्हरची झोप येणारच सरळ रस्त्यावर. तुम्ही सरकारचे एक आमचं काय म्हणणं की जेवढे कमिटी बसवतात त्यांचा ट्रान्सपोर्टचा कोणी प्रतिनिधीच नसतो.
म्हणजे सरकार
मग त्याच्यासाठी जर ट्रान्सपोर्टचे चांगले प्रतिनिधी घेतले त्या रिलेटेड आहे त्याप्रमाणे आम्ही काहीतरी डिस्कस करून त्यांना सजेशन देऊ शकतो ना.
साहेब, अनेकदा ड्रायव्हर.
आता बघा ड्रायव्हरचं कसं आहे की ड्रायव्हर घाबरतो कारण त्याला माहिती आहे दिवसाला एक फाईन मारला तर शेठ पैसे देणार नाही. शेठ एक एक फाईनचं आमचं कसं ड्रायव्हरला आम्ही पैसे देणार नाही, तुम्ही गाडी सुरक्षित चालवा, सिग्नल जम्पिंग करू नका. पण शेवटी हे मागून फोटो मारतात, त्याला आम्ही काय करू शकणार नाही, ड्रायव्हर पण काय करू शकत नाही.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.